बघा, एका कारचा वेग 60 किलोमीटर प्रति तास असताना काही अंतर जाण्यास 8 तास लागतात. जर तेच अंतर साडेसात तासात कापावयाचे असेल तर कारचा सरासरी वेग किती किलोमीटरने वाढवावा असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न सोडवायचा कसा? इथं अंतर बराबर वेळ गुणिला वेग. एखादं अंतर माहीत करायचं असेल तर वेळ आणि वेग यांचा गुणाकार. 60 किलोमीटर प्रति तास वेगानं जाण्यासाठी त्या गाडीला 8 तास लागतात. इथं गुणिला 60 करा, 8 सकम 48, त्यावर 0. याचा अर्थ हे अंतर आहे 480 किलोमीटर. हेच अंतर आता साडेसात तासात कापायचं म्हणजे 480 भागीला साडेसात, मांडणी 7.5. अर्धा हा भाग आम्ही व्यवहारी अपूर्णांकामध्ये 1/2 तर दशांश अपूर्णांकामध्ये 0.5 अशा स्वरूपात मांडतो. आता तेच अंतर साडेसात तासात कापायचं म्हणून साडेसात दशांश अपूर्णांकात मांडणी 7.5. आता 480 सोबत गुणीला 10 घ्या, म्हणजे छेदस्थानी असलेलं दशांश चिन्ह गायब होते, हे तुम्हाला माहित आहे. 5 दोन्ही 10, 5 15, 75. लेकरांनो, आता भाग द्या. 480 भागीला 15 करा, 15 त्रि 45, 15 त्रि 45 सर उरले 3 झाले 30, 15 दोन्ही 30. म्हणजे आता अंशामध्ये हा भाग दिला बरं आपण, 15 एक 15, 15 त्रि 45, 3 उरले झाले 30, 15 दोन्ही 30, म्हणजे आता उरले अंशामध्ये 32 आणि 2, 64 किलोमीटर प्रति तास. जर हेच अंतर हेच अंतर 7.5 तासामध्ये कापावयाचे झाल्यास वेग किती? 64 किलोमीटर प्रति तास असावा. तर प्रश्न कितीने वाढवावा असा? पूर्वीचा वेग 60 आणि तेच अंतर 7.5 तासात कापायचं म्हणजे वेग किती व्हावा? तर 64 किलोमीटर प्रति तास. मग कितीने वाढवावा? या 64 मधून पूर्वीचा असलेला 60 हा जो वेग आहे किलोमीटर प्रति तास, याची वजाबाकी म्हणजे प्रश्नाचं उत्तर. सरासरी 4 किलोमीटर प्रति तास याप्रमाणे वेग वाढवावा. तासाला 4 किलोमीटर वेग वाढवावा. प्रश्न, कारचा सरासरी वेग किती किलोमीटरने वाढवावा? 4 किलोमीटर प्रति तास हे या प्रश्नाचं उत्तर. ओके. सरासरी वेग तसेच आंतरवेळ वेग, रेल्वे प्रश्न ह्या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.